हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललोय आज आपल्या साईटवर आणि तिकडे असं किरकोळ काम आहे जरा थोडं इलेक्ट्रिशियनचे एक दोन वायरचा प्रॉब्लेम झाला आणि ते चालू आहे POPचं वरती काम फायनलचं. तर तिथं ते शीट वगैरे बसवायचे आणि त्यांनी बोलवलंय की ती वायर टाकून घ्या, नंतर टाकता येणार नाही. तर मी चाललोय साईटवर, जाऊन येतो. आणि असं म्हणजे वेळोवेळी जावंच लागू राहिलंय, कारण एवढे प्रॉब्लेम येतात ना की असं एकदा गेलं आणि काम झालं असं कधीच होत नाही. तर चला आता मी निघालोय. आशू बोलली होती मला पण यायचंय, पण आता तिला म्हटलं नको, लय ऊन आहे, बाळाला एवढ्या ऊन असं नको कुठं न्यायला. कारण ती म्हणली 4 वाजता जाऊ, पण 4 वाजता जाऊन काही फायदा नाही, मला काम लगेच त्या बंद झालंय ना, तर त्यांचं काम म्हणलं चालू होईल तोपर्यंत म्हणलं चला जाऊन येऊ. आणि आता बघू काय काय झालंय काय काय नाही. आज खालचं बरंचसं फर्निचर फायनल झालंय, तर चला जाऊया. तर जात असताना रस्त्यावर काहीतरी, मी चाललोय कोळपेवाडीला, आपलं काम चालू आहे तिकडे, आणि रस्त्यावर काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झालाय असं वाटतंय, कारण खूप सारी ट्रॅफिक जाम झालेली आहे. हायवेवरच झालेलं आहे जणू काहीतरी. साईटवर आल्यानंतर अक्का आणि राहुल पण आलेले आहे आता, ते इकडे आले भेटायला.
अचानक आलो नको सांगायला म्हणलं तू इथं.
अचानक आम्हाला व्हिडिओ काढायची होती.
मी आता तुला फोन करणार होते.
नक्कीच सांगणार होतो, पण काय आता.
राहुल म्हणे नको लगेच ताईची तिथे नको येऊ.
व्हिडिओ व्हिडिओ काढून घेऊ म्हणलं.
ताईच्याकडे चालले का आता?
हा, चाल ना तू मग 5 मिनिटं.
असं आहे काय? नाही मला नाही, मला हेच काम आहे, बाकी ह्या वायरी टाकायच्या त्यासाठी आलं.
हा मग ते ना लगेच नाही जायचं.
लगेच यायची.
नाही नाही, या जाऊ, या जाऊ,
घरी निघायचं घरी.
15 मिनिटं फक्त देऊन यायचं आणि जायचं.
या जाऊन तुम्ही तिकडे किचन पाठी मागं पाय तिकडं.
ते आहे ना
हा
तिथे देवघर घेतले ना.
हा,
देवघर इकडे कसं?
किचन तर लयच मोठं आहे.
इकडे देवघर आहे.
व्हिडिओ मध्ये पाहत होते मी किचन.
इकडे किचन.
मोठं
किचन लयच मोठं आहे ना
लय मोठं झालंय किचन.
बरं झालं दिसतंय सगळं हवाशीर आहे. किचन मस्त, 3-4 बाया सगळं स्वयंपाकाला झोपलं तरी अडचण नाही. पहा हे फर्निचर बनवलंय का भांडे ठेवायला?
तिकडं. हम्म हम्म
आणि इकडं
तिकडं आंघोळीच आहे.
हे आंघोळीचं आहे का?
हम्म
लगेच.
इकडं परत हवेशीर दरवाजा काय ना का?
आहे ना दरवाजा आहे, वरून लॉक करेल.
हा नको.
जाणं काढतो ना. लागत लागत.
हा इथून जाऊ.
अजून लाईट नाही लागत का याच्यात?
नाही
हे आंघोळीचं शावर वर मस्त मोठा लय तुम्ही बाबा तिथल्या पेक्षा बी.
नाही राहुल लावा ना, आतमध्ये जाईन राहुल.
काय भाऊ तुझा तू बघ. दादाच्या फोनवर फोन तुम्ही इथूनच माझे अशा.
ये हे इथे कपाट आहे.
हे झाले.
हे का?
थांब थांब.
हे कशासाठी?
कपडे.
हा हा हा, हे बनवलंय ना.
अजून लाईट नाही बसवली.
ये राहू बघ कसं कपाट बघ.
ते कसे करतात?
हे आपले आंघोळीच्या वेळेस कपडे
कपडे बिपडे ठेवायला आम्हाला.
हा, आंघोळीचे कपडे म्हणजे जागच्या जागेवर सिस्टीम आहे.
इथं इथं घ्यायचे.
हे काय होतं माहिती का, आपल्या
हा लाईट इथं वरा कप्पा काढलाय होता.
हा.
पद्धतीनंच सगळं.
हे सगळं बनवून घेतलं आता मग व्यवस्थित आहे. हा. उघड बरं एकदा मला बघू दे इकडं.
इकडं दोन भांड्याला बाहेर वट्टा आहे, पाण्याची टाकी.
सर भरपूर आहे का तर लक्ष तुम्ही.
मग ती म्हणत होता नसेल फोन दे एखादच फोन करून काय म्हणलं, अरे तू इथे असं नाही तिकडे असं फोन तर राहून पण नाही ताईकडे निघलो का मग फोन कर.
म्हणजे मी नेमकं कोणाला सांगू नव्हता तरी अक्का त्यांची माझी भेट झाली. वर चला वरचा
लावलं का? हा, वरच लावलं. ते म्हणे ताईकडे निघलो का आधी आपण व्हिडिओ काढू आणि मग करू म्हणे.
बरं थांबा आता 2 मिनिटं आहे ना. थांब ना, आता करायला पाहिजे ना.
पप्पा
हे काय भाऊ,
स्वकेश कपाट
कपाटच आहे भांड्यांचं, क्रॉकरी बॉक्स आहे भांड्यांचा,
हे काय आम्हाला सांग, आम्हाला माहिती काय म्हणते त्याला.
राहुल माहित नव्हतं काय म्हणलं.
भांड्यांचा क्रॉकरी बॉक्स आहे.
हे का
हा, हे असं उघडायचं, याच्यात कप्पे येणार काचाचे, त्यात लाईट येणार, कप्पे येणार.
परपंचे ठेवायचं. हा
याच्यात लाईट बनवू का?
असं चौकून मला फ्रेश वाटलं पण हे आहे ना साईडनं पूर्ण अशी शोची झाड
हा का बंगला पाहिला मग कसं काय वाटलं? जाऊ दे. हा लगेच लावायचे का भर टाकायची त्याला,
पावणे पाऊस जाऊ दे ना.
भर बीर टाकलं आणि चौकून तार कंपनी लावून तिथे गेट ठेवायचं.
त्याला त्याला आहे ना भर टाकायची, अजून एवढं वर करायचंय.
पूर्ण भर किती घ्यायची माहिती का? लिंबाचं खोड आहे का बाबळीचं?
नाही नाही, या पायरीपर्यंत घ्यायची.
हा मग घेतेच तेवढी त्या थोडी वर.
हा
लय मोठं फायदा नाही भाऊ पण
आणि ते एरी वय ना झाकण करायची जाळी हा.
उरले
करावंच लागणार आहे.
हा मग सारे कुंड्या लावले ना लई भारी वाटतं.
हा काय म्हणली?
भारी वाटतं झाड लावलं.
तर मोटर चालू करून या, झाडांना तरी पाणी घालतो त्यांना.
हा ना बाई, झाड पाहिजे.
मी गेल्यापासून पाणी नाही त्यांना.
आपण तो घेतलाय का यायला?
हा तर मी आता आलोय दुकानामध्ये आणि दादून ते आहे बसले. दादू यायचं काय घरी? तुझी सायकल
जाऊ दे.
आणू, तुझी सायकल दररोज पप्पा कामावर नाही
इकडे आणून द्या ना मला
काय जाय पप्पा, आता काय सांगावं. दोनदा नेली त्या दिवशी कामावर.
नेत असतील अगं, सायकलच नाही भारी.
हा नेली, मी पण नेली एक दिवस दूध आणायला.
भारी वाटते ना.
तर आलोय मी आता, आता जाणार रिटर्न निघायचंय. सकाळपासून 12 वाजता आलेलो आहे मी आणि अजून इकडे आलोच नव्हतं दुकानात. पप्पा घरी आराम करू राहिले, आता यांची ड्युटी दुकानामध्ये.
पप्पा आराम करू राहिले बाई, पण आम्ही बसलो दुकान मध्ये, आमचं सगळं काम आवरलं.
आम्ही येणार अजून 2-4 दिवसांनी सगळे.
हा ना, या ना आई, तुम्ही या सगळे.
तर आता संध्याकाळचे 5 वाजले ना, आता मला जायचं आहे रिटर्न. आणि इकडं अजून कामाची चालू आहे लाईन. हे दोरी आणायची, ती दोरी घेऊन आलोय मी आत्ता मगाशी आणि घरी पण जाऊन आलोय. आणि इकडं चालू आहे POPचं काम. हे असं बनवलंय वरती, आता हे नव्हतं अगोदर बनव. तर ही डिझाईन आता बनवली, तुम्ही बघू शकता. अशी या साईडनं एक आहे, या बाजूनं एक इकडनं, त्याच्यानंतर इकडे या बाजूला आहे आणि या बाजूला एक आहे. आणि आम्हाला यायचं कारण असं की या ज्या वायर आहे का, स्पीकरच्या वायर, ही टाकायची होती म्हणून यायची वेळ आली. एक तिकडे टाकली, एक ह्या बाजूला. आणि हे हे सनवल्ला के भाई, सनवल्ला के भाई, क्या ना, फिरोज भाई, इनकी वजह से काम रोका था एक महीना आणि इसकी वजह से 2 महीना लेट हो गया. फिर अभी अच्छा अच्छा दिख रहा है. इसको काटा ना आगे से. हाँ, ये धार में दिख रहा है, ये नहीं दिख रहा है. हाँ. तर फायनली मी काम कंप्लीट करून निघालोय आणि भरपूर उशीर झालाय, 5:30 वाजले आणि आपलं काम अजून चालूच आहे घराचं. तर अजून महिना लागेल असं वाटतंय घराला, कारण बरंच काम बाकी आहे. तर एक महिन्याभरात अख्खं काम व्हायला पाहिजे आणि होईल असं वाटतंय. आता बरंचसं काम कवर होत आलंय. तर चला आता निघू घरी, भरपूर उशीर झालाय, अशी वाट बघत असेल. चलो जाएंगे. दादूला आणि अनुला म्हणलं तुला यायचं का इकडं, पण ते नाही म्हटले, त्याच्यामुळं मी चाललोय नाही. त्यांना पण म्हटलं चला आज जाऊ संगमनेरला. त्याने आता सुट्ट्या आम्हाला, जोपर्यंत सुट्ट्या तोपर्यंत काय आम्ही येणार नाही. तर ठीक आहे म्हटलं, मग जातो मी. तर निघालोय आता आणि जायला एक तास लागणार आहे. आणि ऊन पण अजून म्हणजे 5:30 वाजले पण असं वाटत नाही की ऊन कमी झाले, भरपूर ऊन पडलेलं आहे अजून. तर चला आता जाऊया डायरेक्ट संगमनेर आणि गेल्यावरच बघू. बच्चा पण वाट बघत असेल आमचा, बच्चाला पण करमत नाही. व्हिडिओ कॉल केला मस्त, मला तर मस्त हसत होती माझ्यासोबत. तर जाऊया चला. तर फायनली पोचलोय आता कोळपेवाडीवरून घरी आलोय आणि साडू कामावरून आले आत्ताच. आणि तिकडं चालू आहे बाळ बीळ खेळतंय मस्त मजेमध्ये. आणि मावशी आणि आमचा बच्चा मस्त खेळू राहिला. ए बाबू, चला चला, मी आलो आता. म्हणजे कशी हाजीर होती तू माझ्यासोबत हा? आता तर आता मी मस्त घरी आलोय आणि बच्चाला घेतलंय. बच्चा एवढा खुश झाला का रे बच्चू, कितना खुश हो गए तू. लाईट लावले बाबू. बाबू कसं वाटतं तुला आता पप्पा घरी आल्यावर? आणि ना व्हिडिओ कॉल केला ना तेव्हाच एवढी अशी उकाऱ्या देत होती ना गाडीमध्येच. तिला म्हणलं आलो 5 मिनिटात मी बब्बू, आलो आलो. धर आमच्या दोघांचा घे मस्त शूट शूट. आमची बबडं बबडं सोनू पोली सोनू पोली अमुक दिसतोय.
पिल्लूड्या माणसाला का?
मान चलल कर मम्मीला म्हणा, मान मग चलल कर. आयच्या आयच्या डिंग टिकिंग डिंग टिकिंग टुरु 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 टुरु. मम्मी कुठे आहे ते? मम्मी मम्मी ए मम्मी मम्मी. चला आता झोपायचं, मला जायचं गावात. मस्त आमलस आमरस खायचा आपल्या.